Audio Jungle.
सर्व कोपरगावकरांना माहीत आहे की मी गेले पन्नास वर्षापासून राजकारण आणि समाजकारणामध्ये आहे. गेले वीस ते पंचवीस वर्षापासून मी राजकारणापासून दूर गेलो होतो. ते दूर जाण्याचं कारण होतं की त्या काळामध्ये मला राजकारणातले अनेक धोके अनुभवायला मिळाले, गद्दारी अनुभवायला मिळाली, माझ्या पाठीत अनेक वेळा खंजीर खुपसले गेले. याची सर्व कोपरगावकरांना माहीत आहे. नुकत्याच या दोन हजार सालीची शेवटची निवडणूक मी लढलो, ती सुद्धा जनतेमधून लढलो आणि त्या जनतेमधून लढलेल्या निवडणुकीत सुद्धा कोपरगावकर अतिशय चवीनं काही गोष्टी चघळतात. मला अनेक जण येऊन सांगतात की सांगता सभा जी झाली त्याच्यात आमच्या नेत्यांनी काय भाषण केलं. त्याचप्रमाणे मतमोजणी ज्यावेळेस झाली त्यावेळेस लाईट कसे घालवले गेले, माझ्या मतपत्रिका कोणी कोणी कशा कशा पळवल्या, त्यावेळेचे शिवसेनेचे नेते शिवाजीराव ठाकरे असतायत तर त्यांना तो सगळा प्रसंग माहीत आहे. आणि अशा धोके मिळाल्यामुळे मी थोडासा राजकारणावर पासून लांब गेलो होतो, परंतु आता मला एक खंबीर नेतृत्व मिळालेलं आहे. काळे कुटुंबीय जे प्रामाणिक कुटुंब आहे राजकारणामध्ये, कधीही धोका न देणारं कुटुंब आहे, आपल्या कार्यकर्त्यांना सांभाळणारं कुटुंब आहे, अशा काळे कुटुंबियांकडून मला प्रवेश दिला गेला राष्ट्रवादीमध्ये. त्याच्यामुळे मला आनंद झाला आणि त्यामुळे मित्रांनो मी पुन्हा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. मी जरी राजकारणापासून लांब होतो तरी समाजकारणापासून कधीही लांब गेलेलो नव्हतो, हे कोपरगावकरांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे. समता नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून असेल, समता इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून असेल, दादाप्पा खंडाप्पा कोयटे शाळेच्या माध्यमातून असेल, मी सातत्यानं समाजकारण समाजकारण आणि समाजकारणच करीत आलेलो आहे. आणि आता राजकारणामध्ये मी पुन्हा उडी मारलेली आहे. को जे काही करायचं ते चांगलं करायचं, दर्जेदार करायचं, क्वालिटीचं करायचं, हाच माझा पहिल्यापासून मी व्रत घेतलेला आहे. तुम्ही समता नागरी सहकारी पतसंस्था बघा, महाराष्ट्रातली बाराशे कोटी रुपयाची ठेवी असलेली ग्रामीण भागातली सर्वात मोठी संस्था म्हणून समताचं नावा नाव आहे. एवढंच नव्हे, बाराशे कोटीपैकी तब्बल चारशे कोटी रुपयांचा विश्वास माझ्यावर कोपरगाव शहरातल्या नागरिकांनी दाखवलेला आहे. या चारशे कोटी रुपयाच्या ठेवी आहेत या सर्वसामान्य माणसाच्या तब्बल बावीस हजार ठेवीदारांच्या ठेवी माझ्याकडे आहेत. म्हणजे बावीस हजार कोपरगावच्या नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि त्या विश्वासाला सार्थ ठरण्याचं काम मी गेले अनेक वर्ष करतो आहे, हे आपल्या समोर आहे. समता इंटरनॅशनल स्कूल असेल, ज्यावेळेस समता इंटरनॅशनल स्कूलची जागा खरेदी केली त्यावेळेस मला अनेकांनी वेड्यात काढलं होतं. कोपरगाव शहरापासून सात किलोमीटर असलेल्या कोकणठाण शिवारामध्ये कोणत्या शाळेमध्ये येणार? आज तुम्ही बघताय अहमदनगर जिल्ह्यातली सर्वात मोठी आणि शैक्षणिकदृष्ट्या अकॅडमिकली जिल्ह्यामध्ये एक नंबरची असलेली समता इंटरनॅशनल स्कूल आज माझ्या सुनेच्या माध्यमातून मला करायला मिळालेली आहे, याचाही मला मनपूर्वक आनंद होत आहे. अशा अनेक कामं मी केलेली आहेत. समता इंटरनॅशनल स्कूलचं मी नाव सांगितलं. या समता इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून ज्यावेळेस कोरोनाचं संकट या कोपरगाववर आलं होतं, मी दररोज कोपरगावच्या नागरिकांना एक हजार डबे घरपोच पोहोचू देतो. एक हजार सर्वसामान्य नागरिकांना घरपोच डबे पोहोचवण्याचं साडेतीन महिने काम मी या ठिकाणी केलेलं आहे आणि ते डबे आज देखील शेकडो डबे माझ्या माध्यमातून आपल्या जे काही सर्वसामान्य नागरिक आहेत, अल्पसंख्याक माणसं आहेत, कोणाला आधार नाही, त्या निराधार माणसाला शेकडो डबे पाठवण्याचं काम मी करतो. हे निराधार व्यक्ती जे आहेत, हे नागरिक जे आहेत, हे मला कधीही विसरणार नाही. अर्थात मी जे काही केलं ते निवडणूक लढवण्याकरता अजिबात केलेलं नव्हतं. निवडणूक लढवण्याचा विचार सुद्धा माझ्या मनामध्ये आलेला नव्हता. मी परवा गांधीनगर भागामध्ये गेलो प्रचार फेरी करता, त्या ठिकाणी मारुतीच्या मंदिरामध्ये सत्तर ऐंशी महिला एकत्र येऊन माझी वाट पाहत होत्या. कशाकरता वाट पाहत होत्या? त्यांनी माझं औक्षण केलं, मला आशीर्वाद दिला त्यांनी, काका तुम्ही आम्हाला सात आठ वर्ष झाले जेवण पुरवताय, या तुमच्या उपकाराची फेड करण्याचं जबाबदारी आता आमच्यावर आलेली आहे. अशा पद्धतीचं सामाजिक काम. मी धार्मिक नक्कीच आहे. मी यापूर्वी आमच्या निवारा सोसायटीमध्ये महादेवाचं मंदिर उभारलं, मारुतीचं मंदिर उभारलं, बजरंगाचं मंदिर उभारलं, जगदंबा मातेचं मंदिर उभारलं. त्याचप्रमाणे या कोपरगावच्या बस स्थानकावर माणुसकीचं मंदिर उभारलं, आरोग्य मंदिर उभारलं, उद्योग मंदिर सुद्धा मी उभारलेलं आहे. अशा प्रकारे कोपरगावच्या सामाजिक कामाची नाळ मी कधीही तोडलेली नव्हती आणि याच्या पुढे सुद्धा तोडणार नाही. माझं विरोधकांना आव्हान आहे, एकच आव्हान आहे, मी जसे सामाजिक कामं सांगतो त्यांनी केलेलं एक सामाजिक काम सांगावं, एक सामाजिक काम. एक उमेदवार तर असे आहे, गणपती मंडळांना वर्गणी दिली आणि गणपती मंडळांनी त्यांना आरतीला बोलावलं म्हणजे त्याला फार समाधान वाटतं. परंतु हे गणपती मंडळाला दिलेल्या आरतीची वर्गणी सुद्धा ही त्यांच्या खिशातून दिलेली नाही, ती त्यांच्या मालकांनी दिलेली आहे. ती पोच करण्याचं काम फक्त त्या ठिकाणी एक करतात.